श्रावण सुरू होतो म्हणजेच देवादिकांचा महिना सुरू होतो. तर या महिन्यामध्ये बऱ्याचशा मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू होतात. आता उदाहरण सांगायचं झालं तर गंगागिरी महाराजांचा मोठा सप्ताह आणि यावेळी तो वैजापूर तालुक्यात होतोय. तर या सप्ताहाची गंमत सांगायची झाली तर आम्ही या सप्ताह कालावधीत एकदा तरी तिथं जाण्याचा प्रयत्न करत असतो. महाराजांच्या दर्शनाची ओढ तर असतेच, पण तिथं जो प्रसाद म्हणून आमटी भाकरीचा प्रसाद दिला जातो ती खाण्याची आतुरता तर वेगळीच असते. त्या आमटीची चव अगदी अप्रतिम असते, कारण त्यात भगवंताचा आशीर्वाद असतो. तर आज आपण अशाच पद्धतीची आमटी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार, मी नयन, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आपण रेसिपी सुरू करणारच आहोत, पण त्याआधी या चॅनलवर म्हणजेच Nayan Marathi recipe या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स असतात ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात.
तर आमटीसाठी लागणारं साहित्य आपण बघू. तर ही वाटी तुम्ही बघू शकता. ह्या वाटीने मी इथं 1 वाटी मुगाची डाळ घेतली आणि 1 वाटी मसुराची डाळ घेतली. तर वजनाने म्हणाल तर ह्या 50-50 ग्रॅम आहे. तुम्ही मिक्स डाळीची आमटी करू शकता किंवा मग मुगाची जास्त घेऊ शकता किंवा मसुराची जास्त घेऊ शकता. मी इथं सारख्या प्रमाणात डाळी घेतल्या. तर त्यानंतर इथं 1 वाटी बारीक टोमॅटो कट करून घेतलाय. त्यानंतर बारीक कांदा कट करून घेतलाय. कांदा टोमॅटो बारीक कट करायचा म्हणजे तो व्यवस्थित परतला जातो आणि आमटीला टेस्टही छान येते. तर हळद घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे घेतलेत. त्यानंतर साठवणीचा कोणताही तुम्ही काळा मसाला घेऊ शकता. इथं मी 1 चमचा घेतलाय. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घेतलाय, लाल तिखट घेतलंय 1 चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलं, थोडंसं आलं इथं अर्धा इंचाचं बारीक कट करून घेतलं आणि थोडंसं खोबरं घेतलं. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतली आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता त्यानंतर आपण खोबरं, आलं, लसूण आणि थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर याचं थोडंसं वाटण करून घेणार आहे. आता इथं आपण जे साहित्य घेतलंय हे 4 ते 5 माणसांना पुरेल इतकं साहित्य आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात आमटी करायची असेल किंवा तुमचे मेंबर जर जास्त असतील तर इथं डाळीचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे. म्हणजे आता त्यानंतर आपण ज्या डाळी घेतल्यात त्या स्वच्छ धुवून आपण कुकरला शिजवून घेणार आहे. डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. त्यानंतर डाळीच्या साधारण अर्धा ते पाऊण इंच पाणी वर ठेवायचं आहे, इतकं त्यात पाणी घालायचं. त्यानंतर आपण थोडंसं तेल घालतोय, म्हणजे काय होतं आपली डाळ मऊसूत शिजल्या जाते आणि आपण मुगाची डाळ घेतली त्यामुळे ती उतू जात नाही. तर आता आपण ही डाळ शिजवून घेऊ.
डाळ आपण शिजायला लावली आहे. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण लसूण खोबऱ्याचं वाटण तयार करणार आहे. तर आता एक उकळी येईपर्यंत आपल्याला थोडासा गॅस मोठा ठेवायचा आहे, नंतर अगदी बारीक गॅस करायचा आहे, कारण आपली डाळ उतू येऊ शकते. तर मी इथं झाकणाला थोडंसं तेल लावून घेतलंय, त्यामुळे थोडं उतू येण्याचं प्रमाण कमी होतं. कुकरच्या 2 शिट्ट्या घेतल्यात आणि आपली डाळ मऊसूत शिजली. तर आपण ही थोडीशी घोटून घेणार आहे, खूप जास्तही घोटून घ्यायची नाही. यानंतर मी यात थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे आपल्याला डाळ टाकायला सोपं जातं. नंतर फोडणी देताना आपल्याला किती प्रमाणात आमटी पाहिजे त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करणार आहे. आता आमटी तयार करण्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली. तुम्ही पातेल्यातही आमटी करू शकता. आता कढई गरम झाली, त्यानंतर आपण यात तेल घालतोय. पोह्याचे 4 ते 5 चमचे आपण तेल घातलं. या आमटीला तेल थोडंसं जास्त लागतं, तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल गरम झालंय, त्यानंतर आपण जिरे घालतोय. जिरे छान फुलले की त्यात आपण हळद घालणार आहे, त्यानंतर हिंग आणि जे आलं लसूण खोबरं थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याचं आपण जे वाटण तयार केलं ते वाटण आपण यात टाकून घेणार आहे. 2 मिनिटं हे वाटण परतून झाले, त्यानंतर आपण यात कढीपत्ता घालतो. त्यानंतर जो बारीक कापून आपण कांदा घेतलाय तो यात टाकतोय. टोमॅटो, कांदा टोमॅटो आपण सोबतच टाकलाय, कारण कांद्याबरोबर टोमॅटोही मऊ परतला जातो आणि आपल्या आमटीला टेस्टही छान येते. आता गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो आपला परतून झालाय, त्यानंतर आपण यात घेतलेले मसाले टाकतोय. तर इथं काळा मसाला टाकलाय, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मी इथं पाणी घालते. पाणी घातल्यामुळे काय होतं, आपले मसाले छान परतले जातात आणि कढईला खाली लागत नाही. मसाले छान तेलात परतले, त्यानंतर आपण जी घोटून डाळ घेतली ती यात टाकून घेऊ.
डाळ घातली आहे, त्यानंतर आपण पाणी घालतोय. हे पाणी मी इथं गरम करून घेतलंय. आता तुम्हाला किती प्रमाणात आमटी घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार यात पाणी घालायचंय. ही आमटी थोडीशी पातळ असते, म्हणजे ती खायला भाकरीबरोबर खायला किंवा चपातीसोबत खायला छान लागते, म्हणून ही थोडीशी पातळ ठेवतात. पण तुम्हाला जर घट्टसर आवडत असेल तर तसंही करू शकता. त्यानुसार यात पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. नंतर आपण इथं चवीनुसार मीठ घालतोय. आता तुम्ही आमटी बघू शकता, या प्रमाणात मी आमटी करून घेतली. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात पाणी घालायचंय. तर ही आमटी बनवण्यासाठी आपण मसूर डाळ आणि मुगाची डाळ घेतली. तर तुम्ही मिक्स डाळीची आमटी बनवू शकता. तर त्यासाठी तुरीची डाळ किंवा मठाची म्हणजेच मटकीची डाळही घेऊ शकता आणि मूग मसूर अशी मिक्स डाळीची आमटी करू शकता. इथं आपण फक्त मूग आणि मसूर घेतलाय, ती आमटीही छान होते. आता गॅसच्या मंद आचेवर आपण हिला छान उकळी काढून घेऊ. ही आमटी खायला खूप टेस्टी लागते. आमटीला छान उकळी आली. एक 3 ते 4 मिनिटं आपण उकळी घेतली. त्यानंतर आपण यात कोथिंबीर घालतोय आणि परत 1 ते 2 मिनिटासाठी उकळून घेणार आहे आणि गॅस बंद करून आपली आमटी तयार झाली. झणझणीत आमटीचा बेत आपला तयार झालाय. आता ही खायची कशी हे मी तुम्हाला सांगते.
आता मी चपाती घेतली, तुमच्याकडे तुम्ही भाकरी घेऊ शकता. अशी मस्त चपाती चुरायची. चपाती चुरून झाली की त्यावर अशी आमटी घ्यायची आणि मस्त अशी आमटी ह्या चपातीवर किंवा भाकरीवर टाकायची. वाटते ना सप्त्यातली आमटी. आणि अशी आमटी घेऊन झाली की मस्त त्यावर लिंबू पिळायचे आणि कांदा फोडून घ्यायचा आणि दमदार बेत होऊ द्यायचा. चला तर मग तुम्ही कधी करताय हा आमटीचा बेत, तर एकदा नक्की ट्राय करा. अगदी झटपट होणारी ही आमटी आहे आणि खायलाही तितकी टेस्टी आहे. जेव्हा आपल्याकडे भाजीला काही नसतं ना त्यावेळेस तुम्ही ही आमटी नक्की ट्राय करा. अगदी सप्त्यात जशी आमटी लागते ना तशीच ही आमटी तयार होते. जेव्हा जेव्हा आमच्याकडे पाहुणे किंवा मग कोणी असेल ना, त्यांनी जेव्हा जेव्हा ही आमटी खाल्ली त्यांना सगळ्यांना आवडली. तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि जर आवडली तर एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत आणि दमदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.